नमस्कार मित्रांनो, Ak Perfection Academy तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून ज्या व्हिडिओची आपण आतुरतेने वाट बघत होतो त्या व्हिडिओला आपण काय करणार आहे तर सुरुवात करणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला आयुष्यामध्ये आरोग्यसेवक बनण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही. एक एक मित्रांनो जे गोष्ट सांगतो त्याला काय करायचंय तुम्हाला संजीवनी बुटी प्रमाणे मित्रांनो ते प्राशन करायचं आहे, जेणेकरून तुम्ही सिलेक्शन व्हाल. बघा, सिलेक्शन लिस्ट जेव्हा येईल आणि आपलं नाव त्या वेळ वेळेस ज्यावेळेस फ्लॅश होईल ना मित्रांनो, जो आनंद आपल्या आणि आपल्या आईवडिलांच्या चेहऱ्यावर असेल त्यापेक्षा आनंद सर्व फिके आहे मित्रांनो. म्हणून मित्रांनो ह्या व्हिडिओला तुम्हाला कुठल्याच प्रकारे टाइमपास न करता बघायचे. बघा, टाइमपास करणाऱ्यांनी हा व्हिडिओ बघितला नाही तरी काही हरकत नाही, पण मित्रांनो जे सांगतो ते जर एक एक गोष्ट तुम्ही जर संजीवनीप्रमाणे जर प्राशन केली ना मित्रांनो, तुम्ही ह्या रेसमध्ये मित्रांनो सर्वांच्या समोरच राहणार आहे. एकशे ऐंशी प्लस गुण नाही तर एकशे नव्वद प्लस गुण तुम्ही मिळवू शकता मित्रांनो. फक्त एक एक गोष्ट जे सांगत आहे त्या प्रत्येक गोष्टीचं तुम्हाला अचूक असं विश्लेषण करायचं आहे. बघा, हा व्हिडिओ तयार करण्याकरता सलग मला मित्रांनो दोन महिन्यापासून मी काय करत आहे, प्रत्येक गोष्टीवर प्रत्येक कंटेंटवर व्यवस्थितरित्या काम करत आहे आणि दोन महिन्यानंतर मित्रांनो हा व्हिडिओ मी बनवण्याचा प्रयत्न करत आहे. बरेचसे मित्रांनो युट्यूबर असे असतात की तुम्हाला बघा आरोग्य भरतीची ॲड आली तर दोन दिवसामध्ये व्हिडिओ बनवतात, परंतु मित्रांनो सलग दोन महिन्याच्या मेहनतीनंतर हा व्हिडिओ तुमच्या समोर बनवत आहे. दहा मिनिटात एक्सप्लेन करतो. जर तुमच्या स्वतःच्या आयुष्यासाठी जर दहा मिनिटं असेल तरच हा व्हिडिओ तुम्ही बघा, अन्यथा बघितला नाही तरी चालेल. बघा काय आहे विषय, बघा सर्वांना माहिती आहे नुकताच तलाठीचा निकाल जाहीर झाला तेवीस जिल्ह्यांचा, आणि बाकी जिल्ह्यांमध्ये ज्या विद्यार्थ्यांना चांगले गुण आहे त्या त्यांचं सुद्धा सिलेक्शन होऊन जाईल, त्यामध्ये काहीही दुमत नाही. परंतु मित्रांनो आपल्या समोर प्रश्न कसा आहे की माझ्या मित्राला तलाठीमध्ये चांगले गुण होते म्हणून तो तलाठी झाला, त्याच्यापेक्षा जास्त अभ्यास मी केला तरी पण मला गुण फार कमी मिळाले का? कारण काय मित्रांनो, कुठंतरी त्याची जी स्ट्रॅटेजी असेल, अप्रोच असेल तो आपल्यापेक्षा चांगला असेल, तो काय असेल ते मी समोर डिस्कस करणार आहे. त्यानंतर बघा दुसरा प्रश्न, आपण कारण देतो, आपल्याला कारण द्यायची भरपूर सवय आहे. दुसरं काय तर आमचं नॉर्मलायझेशनच झालं नाही. ओके, बघा आमचं नॉर्मलायझेशनच झालं नाही. आता तुम्हाला एक आनंदाची बातमी सांगतो, टी टी सी एस ज्याप्रमाणे नॉर्मलायझेशन करते त्याप्रमाणे I B P S करत नाही. ओके, हा दुसरा पॉइंट. तिसरं बघा आता अभ्यासाला पुरेसा वेळच मिळाला नाही. मित्रांनो कधी आहे एक्झाम, कधी आहे एक्झाम, भरपूर वेळ आहे आपल्याला, पुरेपूर वेळा मिळालेला आहे. हे कारण सुद्धा आपल्याला आता देणे म्हणजे मित्रांनो आपल्याला पटणार नाही. यानंतर बघा, आम्हाला प्रॉपर गायडन्सच मिळालं नाही. बघा गायडन्स मिळालं नाही हे सुद्धा बरेच विद्यार्थी कारण सांगतात, परंतु गायडन्स देण्यासाठी इथं Ak Perfection Academy बसलेलं आहे मित्रांनो. एकदा गायडन्स बघा, दोन महिने लागले मित्रांनो हे तयार करण्याकरता, दोन महिने सलग. ओके, त्यानंतर तुमच्यापर्यंत इन्फॉर्मेशन देत आहे. बघा आता तर मित्रांनो हा व्हिडिओ कोणासाठी आहे, तुमच्यासाठीच आहे. ज्यांना एवढे कारण आहेत ना मित्रांनो त्यांच्यासाठी आहे हा व्हिडिओ, बाकी कोणासाठी नाही. बघा आता यानंतर काय, बघा टॉपर ज्याप्रमाणे अभ्यास करता, ज्यांचं तलाठीमध्ये सिलेक्शन झालं, ज्यांचं डब्ल्यू आर डी मध्ये होणार आहे, पी डब्ल्यू डी मध्ये होणार आहे, त्या कसे अभ्यास करता आणि आपण कुठं कमी पडतो, त्या प्रत्येक गोष्टीचं विश्लेषण या व्हिडिओमध्ये आहे. बघा आता पहिला पॉईंट काय, तर मित्रांनो ते विद्यार्थी काय करतात तर सिलेबस एकदम पक्का समजून घेतात. ओके, सिलेबसनुसारच चालतात. तलाठीमध्ये आपण काय केलं माहिती आहे का, फापट पसारा वाचत बसलो, ते एकदम सिलेबस पॉईंट टू पॉईंट अभ्यास करत गेले, एक एक गोष्टीचं नियोजन करत गेले, म्हणून मित्रांनो त्यांचं सिलेक्शन लिस्टमध्ये नाव आहे ना आपलं बाहेर आहे. ओके, हे गोष्टी तुम्हाला समजून घ्यायला हवी. त्यानंतर बघा वेळेचं नियोजन, असं नाही की फक्त आता तांत्रिक घटक घेतलं म्हणजे तांत्रिकच वाचत बसायचं, बाकीच्या गोष्टी नाही, तर प्रत्येक गोष्टीचं अचूक विश्लेषण करायचं आहे मित्रांनो. तुम्हाला एक सांगतो कोणकोणते टॉपिक करायचे, एवढे टॉपिक करा, सिलेक्शन पक्का आहे. बघा यानंतर बघा तिसरा पॉईंट काय, तर सिलेबसमधील एक एक पॉईंट दररोज क्लिअर करत चालतात आणि मागील वर्षातील सर्वाधिक वेळेत रिपीट झालेले प्रश्न दररोज वाचतात व त्यावर दररोज एकदा सराव टेस्ट पण देतात. मित्रांनो आता तुम्ही म्हणत असाल हे कुठे मिळणार, मग दररोज सराव कसा काय करायचा, तर मित्रांनो Ak Perfection Academy तुम्हाला महाराष्ट्रातील एकमेव असं चॅनल आहे की जे तुम्हाला ह्या गोष्टी अवेलेबल करून देणार आहे. महाराष्ट्रातील म्हणत आहे मी, एकमेव चॅनल की ह्या गोष्टी तुम्हाला काय करत आहे तर मित्रांनो प्रॉपर तुम्हाला एकदम कमी किमतीमध्ये प्रोव्हाइड करून देणार आहे. लक्षात ठेवा, व्हिडिओ संपूर्ण बघा. यानंतर बघा आतापर्यंत जेवढे I B P S ने झेड पी चे पेपर घेतले त्याचे विश्लेषण करून त्या चॅप्टरवर जास्त भर देतात. बघा आतापर्यंत तुम्हाला सर्वांना माहिती आहे जिल्हा परिषदने एक्झाम कंडक्ट केलेले आहे. ओके, कनिष्ठ वरिष्ठ सहाय्यक वगैरे. तर मित्रांनो त्यांनी त्यांचा पंचवीसचा पॅटर्न जरी असला पंचवीस पंचवीस पंचवीसचा तरी सुद्धा मित्रांनो तो जो पंचवीसचा पॅटर्न आहे त्यांचा तो आपल्यासाठी मित्रांनो एकशे वीस मार्कासाठी आहे. लक्षात ठेवा, एकशे वीस मार्कासाठी तोच पॅटर्न आहे, म्हणून त्या प्रत्येक गोष्टीचा अभ्यास करणे गरजेचे आहे. ते चॅप्टर सुद्धा मी काढलेले आहे. ओके, सर्वात महत्त्वाचे म्हणजे प्रॉपर मार्गदर्शक. तर मित्रांनो आपण आहेच त्याकरता एकदम प्रॉपर मार्गदर्शन करणार आहे. ओके, यानंतर बघा आता बघा तुम्हाला फक्त दोनशे रुपयाच्या कोर्समध्ये काय काय आहे ते जाणून घ्या. मित्रांनो असं नाही की फक्त प्रचार करायचा आहे म्हणून तुमच्यासाठी व्हिडिओ बनवत आहे, बिलकुल नाही. दोन महिने सलग दोन महिने काम केलं त्यानंतर हा व्हिडिओ बनवून घेऊन आलो. मित्रांनो दोनशे रुपयात तुम्हाला काय मिळणार आहे तर बघा तांत्रिक घटकावर ऐंशी पैकी ऐंशी गुण मिळवून देणारी संजीवनी मीच होईल आरोग्यसेवक नावाची नोट्स मिळणार आहे तुम्हाला. ऐंशी पैकी ऐंशी गुणच मिळणार आहे, एकही गुण कमी मिळणार नाही, गॅरंटी आहे मित्रांनो. कारण की सलग दोन महिन्यापासून त्याच गोष्टीवर काम करत आहे. जवळपास मित्रांनो दहा पुस्तकं चालल्यानंतर हे प्रश्न काढलेले आहेत. त्यानंतरच आणि मेन म्हणजे काय तर मित्रांनो तुम्हाला सार देण्यात आलेला आहे. सार कशाचा तर बघा आपल्या दहावीच्या पुस्तकांचा, आणि जे रिपी रिपीटेड क्वेश्चन आहेत ते सुद्धा दिलेले आहे. आतापर्यंत जेवढ्या काही एक्झाम घेतल्या आरोग्यसेवक या घटकावरती त्या, तसेच मित्रांनो जे काही I B P S ने पेपर घेतले ते सुद्धा प्रश्न आपण याच नोट्समध्ये घेतलेले आहेत. यानंतर बघा एकदम I B P S ने जो सिलेबस दिला त्यानुसार चॅप्टर वाईज नोट्स आहे. बघा इथं चॅप्टर वाईज नोट्स आहे, हे आपली नोट्स आहे, एकशे पंचेचाळीस पानाची नोट्स आहे मित्रांनो. ओके, किती पानाची आहे तर एकशे पंचेचाळीस. ओके, यामध्ये बघा सिलेबस कसा आहे, अगोदरच गुरुत्वाकर्षण आहे. ओके, गुरुत्वाकर्षण आहे, त्यानंतर मूलद्रव्याचे आवर्ती वर्गीकरण, अनुवांशिकता उत्क्रांती, पर्यावरणीय. बघा वन लाईनर स्वरूपाची नोट्स आहे मित्रांनो, असं नाही की फक्त तुम्हाला फापट पसारा द्यायचा, बिलकुल नाही. जे इम्पॉर्टंट क्वेश्चन आहेत ते तुमच्या समोर ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपत्ती व्यवस्थापन आहे, त्यानंतर रासायनिक अभिक्रिया व विद्युतधारेचे परिणाम. असंच नाही मित्रांनो, तर बघा प्रत्येक गोष्टीचं अचूक विश्लेषण आहे. तसेच मित्रांनो सर्वाधिक वेळेस रिपीट झालेले अतिशय महत्त्वपूर्ण पंधराशे प्लस प्रश्न आणलेले आहेत. किती मित्रांनो, सर्वाधिक वेळेस जास्तीत जास्त रिपीट झालेले प्रश्न पंधराशे प्लस प्रश्न मित्रांनो तुम्हाला या नोट्समध्ये बघायला मिळणार आहे. नोट्सची क्वालिटी बघा तुम्ही, बघा याला एकदम स्लो करून नंतर बघायचे, तुम्हाला बंद प्रश्न पूर्णचे पूर्ण तुम्ही बघू शकता. अशा प्रमाणे प्र-, प्रश्न आहे मित्रांनो. सपोज समजा आता मूलद्रव्य आहे, राजवायू कोणकोणते आहेत ज्यांना शून्य गणामध्ये स्थान देण्यात आलेले आहे, म्हणजे या एका प्रश्नामध्ये दोन प्रश्न क्लिअर आहेत की बघा राजवायू कुठे ठेवले आहे तर शून्य गणामध्ये ठेवले आहे, आणि ते कोणकोणते आहेत तर हेलियम, निऑन, अर्गॉन अशा प्रकारचे प्रश्न आहेत मित्रांनो. म्हणजे जेणेकरून तुम्हाला कुठल्याच प्रकारे मित्रांनो अडचण येणार नाही. आता यानंतर बघा मास्टर प्लॅनमध्ये काय तर बघा तीन हजार प्रश्न असलेली चालू घडामोडी नोट्स तुम्हाला मिळणार आहे. आतापर्यंत मित्रांनो जेवढे एक्झाम झाले ना या नोट्सद्वारे एकही प्रश्न आला नाही. माझं हे अचूक विश्लेषण आहे, तुम्हाला स्क्रीनशॉट पुरावे देऊ शकतो. बघा जवळपास मित्रांनो दारूबंदीमध्ये अठरा ते सतरा प्रश्न विचारण्यात आले होते, त्यापैकी तेरा ते चौदा प्रश्न या नोट्समधीलच होते. त्यानंतर बघा एम पी एस सीची एक्झाम झाली, एम पी एस मधील मित्रांनो पूर्णचे पूर्ण प्रश्न या नोट्समधील आले एम पी एस सीची एक्झाम. आणि तुम्हाला माहिती आहे I B P S सर्वात जास्त करंट अफेअर्समध्ये कशावर भर देते तर मित्रांनो आपल्या स्टेट लेवलच्या करंट अफेअर्सवर भर देते, सेंट्रलच्या देत नाही, लक्षात ठेवा. यानंतर बघा तसेच दहा पूर्ण मॉक टेस्ट या दोनशे रुपयात. ओके, दहा पूर्ण मॉक टेस्ट मित्रांनो तुम्हाला या दोनशे रुपयात मिळणार आहे. यानंतर बघा दररोज पंचावन्न गुणांची सराव टेस्ट, ज्या चाळीस प्रश्न तांत्रिकचे आणि पंधरा प्रश्न जी केचे असणार आहे. ओके, यानंतर बघा बघा एक एक गोष्टीवरती आपण काय करूया, डिस्कशन करूया. यानंतर बघा अभ्यास करताय पण सराव टेस्ट नाही म्हणून माहीतच नाही किती अभ्यास झालाय म्हणून. बघा सराव टेस्ट करतो ना आपण, पण आपल्याला माहिती नाही की क-, कशा प्रकारे मित्रांनो आपल्याला किती गुण पाहिजे, काय पाहिजे. तर बघा हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. बघा पंचावन्न गुणांची दररोज सराव टेस्ट आपण घेतल्या जाणार आहे या दोनशे रुपयामध्ये. ओके, लक्षात ठेवा. यानंतर बघा आतापर्यंत जेवढ्या एक्झाम I B P S ने जिल्हा परिषद घेतल्या त्यानुसार काय काय करावे. मग आता बघा मराठीमध्ये काय करावे, मराठीमध्ये काय करावे तर बघा मराठीमध्ये तुम्ही सर्वात जास्त करा सारांशवर भर द्या. त्यानंतर मराठी वाक्य पुनर्रचना, ज्याला मराठी काय म्हटलं येईल तर पॅराजंबल. त्यानंतर बघा शब्दरत्नावर आधारित प्रश्न, समानार्थी विरुद्धार्थी म्हणी, त्यानंतर वाक्प्रचार यावर जास्तीत जास्त भर द्या. त्यानंतर बघा वाक्यप्रकार, रिकाम्या जागा भरा, हे प्रश्न विचारण्यात आलेले आहे मित्रांनो आतापर्यंत जिल्हा परिषदच्या जेवढ्या काही एक्झाम झाल्या ना त्याच्यानुसार. आता इंग्लिश राहिला विषय इंग्लिशचा. इंग्लिशमध्ये तुम्हाला पॅसेज सॉल्व्ह करायचे आहे, पॅराजंबल सॉल्व्ह करायचं आहे, active and passive voice solve करायचं आहे, वर्ड फिलिंग सॉल्व्ह करायचं आहे, फाइंड the error solve करायचं आहे. त्यानंतर बघा डायरेक्ट अँड इनडायरेक्ट स्पीचवरती भर द्यायचा आहे. यानंतर one word substitution, synonyms, antonyms, phrases, बघा या प्रत्येक गोष्टीवर तुम्हाला अचूक असं काय करायचं आहे, विश्लेषण करायचं आहे मित्रांनो. हे आतापर्यंत जिल्हा परिषदने जे पंचवीस पंचवीसच्या पॅटर्नमध्ये प्रश्न विचारले मित्रांनो, या चॅप्टरमधून विचारले, याच्या बाहेरचा एकही प्रश्न नाही. ओके, बघा ते जर पंचवीसला याप्रमाणे जर प्रश्न विचारू शकतात तर पंधराला सुद्धा याच प्रमाणे प्रश्न विचारतील. एवढंच की मित्रांनो प्रश्नांची संख्या कमी जास्त होऊन जाईल, लक्षात ठेवा. यानंतर बघा यानंतर काय तर बघा बुद्धिमापन व गणित. बघा बुद्धिमापन व गणित मध्ये काय तर पझल, यानंतर सिटिंग अरेंजमेंट, त्यानंतर syllogism, percentage and profit and loss, average, blood and relation, alphanumeric series, आठ आहे नंबर सिरीज. बघा या चॅप्टरवरती तुम्हाला काय करायचं आहे आणि डायरेक्शन अँड डिस्टन्स या चॅप्टरवरती तुम्हाला सर्वाधिक मित्रांनो काय करायचं आहे, भर द्यायचा आहे. आणि जी के मध्ये राहिला विषय जी केचा, तर जी के मध्ये बघा ज्या जिल्ह्यात तुम्ही फॉर्म भरलेला आहे त्या जिल्ह्यातील दोन प्रश्न विचारण्यात आले होते. आता इथं पंधरा प्रश्न आहे म्हणजे एक प्रश्न विचारण्यात येईल म्हणजे येईलच. Okay done. यानंतर बघा ज्याप्रमाणे सिलेबस दिलेला आहे त्याप्रमाणे तंतोतंत प्रश्न विचारण्यात आले आहे मित्रांनो. I B P S काय करते, जो सिलेबस दिलेला आहे त्या सिलेबसनुसारच चालते. ओके, आता बघा राहिला विषय कशाचा तर तांत्रिकचा. तर तुमच्यासाठी आपण नोट्स बनवलेली आहे आणि जिचा वापर करून तुम्हाला पैकीच्या पैकी गुण मिळून जातील मित्रांनो. अशा प्रकारची नोट्स तुम्हाला महाराष्ट्रामध्ये कोणीही उपलब्ध करून देणार नाही, अशा प्रकारची नोट्स आहे मित्रांनो. ओके मित्रांनो, या गोष्टीचा तुम्हाला एकदम काय करायचं माहिती आहे का, विचार करा, फक्त दोनशे रुपयामध्ये महाराष्ट्रातील असं कोणतंच यूट्यूब चॅनल नाही की ह्या गोष्टी तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहे. बघा, दररोज तुम्हाला पंचावन्न गुणांची टेस्ट मिळणार आहे. पंचावन्न गुणांची काय टेस्ट मिळणार आहे, ज्यामध्ये मित्रांनो चाळीस प्रश्न फक्त तांत्रिक घटकावर असतील आणि पंधरा प्रश्न जी के जी एस वर असतील. म्हणजे मित्रांनो बघा, जर तुम्ही दररोज जर पंचावन्न प्रश्न सॉल्व्ह करत आहे म्हणजे एकशे दहा गुणांवरती दररोज जर सराव करत आहे मित्रांनो, तर तुम्ही इतर विद्यार्थ्यांपेक्षा किती समोर जाल हे तुम्ही तुमचंच ठरवा. बघा, आपल्याला परीक्षेसाठी मिनिमम एक महिना तरी वेळ आहे, मिनिमम म्हणत आहे. बघा, या महिन्यात तर परीक्षा होणे शक्यच नाही. ओके, तरी तुम्हाला सांगतो फक्त दोनशे रुपये आपल्यासाठी जास्त नाही आहे. दोनशे रुपयामध्ये तुम्हाला हे सर्वच्या सर्व गोष्टी मिळत आहे, याचा नक्की फायदा घ्या मित्रांनो. व्हिडिओची आणि कोर्स बघा, कोर्सची जी काही लिंक आहे ते व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्स आणि कमेंट बॉक्स दोन्हीमध्ये दिलेली आहे. बघा, कोर्सची जी काही लिंक आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्स आणि कमेंट बॉक्स दोन्हीमध्ये दिलेली आहे. तुम्ही काय करू शकता, तिथून हा कोर्स बाय करू शकता. ॲप्लिकेशनमध्ये सुद्धा देऊ शकता, ॲप्लिकेशनमध्ये सुद्धा तुम्ही हा कोर्स बाय करू शकता. किंवा मित्रांनो एक महत्त्वपूर्ण गोष्ट म्हणजे काय, तर वेबसाईट सुद्धा आहे आपली. ओके, वेबसाईट सुद्धा आहे. वेबसाईटचा वापर करून तुम्ही काय करू शकता मित्रांनो, बघा वेबसाईटनुसार जर तुम्ही लॅपटॉपवर बसले तर तुम्हाला रिअल एक्झाम इंटरफेस बघायला मिळेल. ओके, रिअल एक्झाम इंटरफेस बघायला मिळणार आहे. ओके, तर मित्रांनो आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी एकदम संजीवनीसारखा असणार आहे. एक एक गोष्टीचा बारकाईने लक्ष द्या, जे चॅप्टर सांगितले त्या चॅप्टरवर लक्ष द्या, त्याच्यावर प्रॅक्टिस करा मित्रांनो. जी के मध्ये काय आहे तर तांत्रिकमध्ये काय आहे, बघा हा सिलेबस आपण एकदम नोट्स जर दाखवायची जर झाली तर एकदा नोट्स बघून घ्या. नोट्स बघा, प्रश्नांची क्वालिटी बघा, क्वालिटी कंटेंट आहे मित्रांनो. कुठल्याच प्रकारचं आपण खोटा आमिष दाखवत नाही मित्रांनो. पैसा कमवणे हा मुळीच हेतू नाही, परंतु मित्रांनो जे करत असताना, ज्या सर्व्हिस तुम्हाला प्रोव्हाइड करत असताना जो चार्ज लागतो, ना नफा ना तोटा या तत्वातून मित्रांनो आपण हा कोर्स लॉन्च केलेला आहे फक्त दोनशे रुपयात. हा जर कोर्स तुम्ही जर घ्यायचं जर झालं मित्रांनो, फक्त नोट्सच मित्रांनो, इतर युट्यूबर चॅनल किंवा इतर नोट्स मित्रांनो फक्त बघा तीनशे ते चारशे रुपयामध्ये मित्रांनो तुम्हाला फक्त नोट्सच सेल करतात. ओके, पण मित्रांनो आपण नोट्स बरोबरच तुमचा एकदम सराव, प्रॉपर सराव करून घेणार आहे. बघा दररोज जर तुम्ही एकशे दहा प्रश्न, एकशे दहा मार्क्सासाठी पंचावन्न प्रश्नांवरती तयारी करताय ना मित्रांनो, कुठंतरी तुम्ही ॲडव्हान्स लेवलवर पोहोचणार आहे. म्हणून या ऑफरचा तुम्हाला नक्की फायदा घ्यायचा आहे. बघा कोर्सची लिंक कशामध्ये आहे तर बघा लाईव्ह चॅट बॉक्समध्ये दिलेली आहे, कमेंट बॉक्समध्ये दिलेली आहे आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे. तिथून तुम्ही डायरेक्ट काय करू शकता, कोर्स परचेस करू शकता. ॲप्लिकेशनवरती तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, दररोज टेस्टचा सराव करायचा आहे. आणि दुसरी गोष्ट, तुम्हाला दहा फुल मॉक टेस्ट मिळणार आहे मित्रांनो. किती? दहा. याचा नक्की फायदा. बघा आपली वेबसाईट आहे, बघा ही आपली वेबसाईट आहे web dot web dot A K perfection academy dot com. त्याच्या कोर्स कॅटलॉगमध्ये मित्रांनो हे आहे संपूर्ण आरोग्यसेवक तयारी फक्त दोनशे रुपये. बघा पाचशे रुपये प्राइस होती, परंतु बघा पाचशे रुपये प्राइस होती, आज आपण साठ टक्के ऑफ ठेवलेले आहे. साठ टक्के ऑफ म्हणजे तुम्हाला नक्की फायदा होईल मित्रांनो. हे हा जो काही व्हिडिओ आहे हा जे विद्यार्थी आपल्या दररोज लेक्चर बघतात आणि ज्यांना खरोखर असं वाटत आहे की माझ्या आई वडिलांचे स्वप्न पूर्ण करायचे, ज्या विद्यार्थ्याला असं वाटत आहे की बघा प्रत्येक विद्यार्थ्यांच्या मनामध्ये काही डाऊट असतील, ओके, तर ज्या विद्यार्थ्यांना असं वाटते की आपल्या आई वडिलांचे स्वप्न पूर्ण झाले पाहिजे, तर मित्रांनो फक्त दोनशे रुपयामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, चांगल्या प्रकारे प्रॅक्टिस करायचे आणि डेली करायचे, तरच स्वप्न पूर्ण होईल. नाहीतर असं नाही मित्रांनो की नोट्स बाय केली आणि मोबाईलमध्ये पडून राहिले तर बिलकुल त्याने काही होणार नाही. तुम्हाला काय करावं लागेल तर त्यासाठी सरावच करावा लागेल, त्यावेळेसच आपल्या आईचे वय स्वप्न पूर्ण होऊ शकता, वडिलांचे स्वप्न पूर्ण होऊ शकता मित्रांनो. ओके, बघा प्रत्येक विद्यार्थ्याला एकच प्रश्न असेल, बघा आपल्याला चालता फिरता जर एखादा मित्रांनो ज्याला काहीही समजत नाही, जो चौकात बसलेला असतो तो तुम्हाला एकच प्रश्न विचारतो मित्रांनो, बघा तुझा मित्र तो तलाठी लागला, तुझं काय? पण मित्रांनो त्याला हे नाही समजत की आपण हा प्रश्न विचारतो, परंतु समोरच्याच्या मनाला काय प्रश्न बघा काय हे वाटत असेल, काय लागत असेल त्याच्या मनाला ते शब्द हे कोणीही जाणून घे घेऊ शकत नाही मित्रांनो. ही जी आहे याला तुम्हाला काय करायचं आहे, शेवटची संधी म्हणून तुम्हाला काय करायचं आहे, हा कोर्स बाय करायचा आहे मित्रांनो, आणि चांगल्या प्रमाणे अभ्यास करायचा आहे. बघा कोर्स बाय केला नाही तरी चालेल, पण मित्रांनो मी ज्या गोष्टी तुम्हाला सांगितल्या त्या गोष्टीचा तुम्हाला काय करायचा वापर करायचा आहे प्रत्येक गोष्टीचं व्यवस्थितरित्या. ओके, तर मित्रांनो आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल, म्हणून तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. सबस्क्राईब अशासाठी करा कारण की फ्रीमध्ये हे सर्वच्या सर्व नोट्स मी तुमच्यासाठी व्हिडिओ स्वरूपात घेऊन येईल. ओके, फ्रीमध्ये आणि मित्रांनो व्हिडिओ स्वरूपामध्ये पण, परंतु तुम्हाला जर प्रिंटआउट काढायचे असेल, ते वाचायचं आहे, डेली सराव करायचा आहे, तर तुम्हाला ॲप्लिकेशनवरून ते बायस करावं लागेल, त्याच्याशिवाय पर्याय नाही मित्रांनो. ओके, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये मग आपण एवढेच बोलूया आणि इथेच थांबूया. सर्वांचे मनापासून आभार आहे मित्रांनो. ओके, धन्यवाद.